नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं तू ही रे माझा मितवा या मालिकेचे आपण इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. बघा प्रेक्षकांनो, आपण सुरुवातीलाच बघतो की मामी आता त्यांच्या बेडरूममध्ये आलेली असते अर्णव ईश्वरीच्या आणि ती ते फोटोग्राफ शोधत असते. त्यासाठी ती आधी बघते की ईश्वरी झोपेले की नाही याचा कानोसा घेत असते. आणि मामी म्हणते की ईश्वरीने फोटो पाहिले असतील पण नक्की रूममध्ये कुठेतरी लपवून ठेवले असणार. आणि मामी विचार करते की कुठे ठेवले असतील, इकडे तिकडे बघतात आणि नंतर कपाटाकडे लक्ष जातं आणि मग म्हणतात की कपाटात ठेवले असतील का. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे आता हिने वल्लरी कपाट उघडून सगळे कपड्यांमध्ये ते फोटोग्राफ शोधत असते. ड्रॉवर उघडून बघते तर काय त्याच्यात फोटो नसतात. आणि वल्लरी मामी म्हणते की कुठे ठेवले असतील हिने फोटो, की ते निर्माल्यासोबत जसं झालं तसं तर झालं नसेल ना ह्या फोटोग्राफसोबत पण. आणि बघा प्रेक्षकांनो, आता वल्लरी अर्णवचे सुद्धा ब्लेझर म्हणजे कोट अडकवलेले असतात तिथे शोधत असते. आणि बघा आता इथे आजी, मामा आणि अर्णव हे तिघं पण रूममध्ये आलेले असतात. आणि मामा वल्लरीला असं शोधाशोध करताना पाहून ते थोडेसे शॉक होतात, आजीसुद्धा शॉक होतात. आणि बघा प्रेक्षकांनो, मामा लगेच आवाज देतात की वल्लरी. आता बघा वल्लरीची तारांबळ उडते पण ती कशी स्वतःला सावरते हे देखील बघण्यासारखं आहेत. मामा म्हणतात की तू इथे, आणि आजी सुद्धा विचारतात की तू इथे काय करतेस. वल्लरी मामी म्हणते की दुसरं काय करणार, ईश्वरीची तब्येत बरी आहे की नाही ते बघायला आली होती. बघा प्रेक्षकांनो, इथे आता वल्लरी मामीने जे उत्तर दिलं ना ते आपल्याला सुद्धा पचण्यासारखं नाहीये आणि मामांना तर नाहीच नाहीये. आणि मामा त्यावर त्यांना उलट प्रश्न करतात आणि मामा म्हणतात की हो हो हो, मग त्यांच्या कपाटात काय शोधत होतीस. आणि बघा प्रेक्षकांनो, आता इकडे मामांनी तर प्रश्न विचारलेला असतो पण आता मामी विचार करत असते की यांना असं काय उत्तर द्यावं की यांना पटेल असो. आता ते उत्तर त्या विचार करता आहेत, आपण बघू. आता इकडे राजेश आणि अंजली या दोघांनीही मंदिरात दर्शन घेतलं असतं. अंजली म्हणते की आज खूप दिवसांनी आपण असं दोघांनी मंदिरात दर्शन, देवळात दर्शन घेतलं नाही का. राजेश म्हणतो हो हो. आणि बघा अंजली म्हणते की सगळ्यात आधी हा प्रसाद मी ईश्वरीला देणार आहे आणि तिला लवकर बरं वाटू दे रे देवा. आणि बघा तेवढ्यात आपल्याला गुंडांचा आवाज येतो. बघा त्यांच्या हातात सुरा, एकाच्या हातात कोयता असं असतं. आणि राजेश म्हणतो की काय करता काय तुम्ही. ते गुंड म्हणताय चल रे चल रे. राजेश म्हणतो की एका जे काही करायचं असेल ते मला करा, माझ्या बायकोला सोडा. आणि बघा तो गुंड म्हणतो अंजलीला काढ काढ पटकन सगळे दागिने काढ. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे हा राजेश म्हणतो की नाही अंजली नाही, अजिबात तुझे दागिने काढू नको बरं का अंजली. आणि इकडे लगेच तो राजेशला पकडलेल्या गुंडाने त्याच्या पोटात लात मारलेली असते आणि हे अंजलीला बघवत नाही. आणि इकडे अंजली म्हणते की नाही नाही नाही. तेवढ्यात तो गुंड म्हणतो देते का, काढते का पटकन ते दागिने. अंजली म्हणते की नाही नाही, त्यांना काही करू नका, मी दागिने देते. अंजली म्हणते की देते दागिने, त्यांना काही करू नका. बघा आता अंजलीने सगळ्या बांगड्या काढून दिलेल्या असतात आणि इकडे राजेश मात्र त्या गुंडांसमोर, त्या अंजलीसमोर त्या नाटक करत असतो की अंजली काढू नको देऊ ते दागिने. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे हा राजेश म्हणतो की सोड मला सोड, का बरं याला काय मारता येत नाही का प्रेक्षकांनो? पण आपल्याला माहिती आहे की ते गुंडसुद्धा राजेशचेच आहे आणि जो प्लॅनसुद्धा आहे तो राजेशचाच आहे. असो, आता इकडे आपण बघतो की अंजलीने हातातल्या बांगड्या तर काढून दिलेल्या असतात, कानातले काढते, गळ्यातला नेकलेस, ते मंगळसूत्र आहे ते पण काढून त्या गुंडांच्या हातात देते. आणि बघा प्रेक्षकांनो, आता दागिने काढून दिल्यानंतर या राजेशला काही करता येत नाही का, पण किती नाटक करतो बघा तो. आणि सरळ स्पष्ट स्पष्ट दिसत आहे की हे सगळं नाटक आहे, ते गुंडांनी फक्त त्याच्यावर हे सूर आहे केला आहे. पण असो, इथं आता तो गुंडांनी त्याला ढकलून दिलेलं असतं. आता तो त्यांच्या मागे पळत असतो, तर अंजली त्याला रोखते आणि म्हणते की नका नका जाऊ त्यांच्या मागं. पण हा राजेश काही ऐकत नाही. राजेश म्हणतो की मी पकडतो त्यांना. अंजली म्हणते की नाही नाही नाही. हा राजेश म्हणतो की अंजली अंजली तू माझी काळजी करू नकोस, मी पकडतो त्यांना, तू तू एक काम कर, तू गाडीत बस. आणि अंजली म्हणते की नाही नाही नाही, त्यांना जाऊ द्या जाऊ द्या. तर आणि इकडं अंजली म्हणते की मी पोलिसांना फोन करते, फोन पण त्यांच्याकडंच, अहो थांबा. आणि बघा इकडे मामा प्रश्न विचारतात की सांग ना वल्लरी, त्यांचं कपाट का उघडलं होतंस तू? आणि बघा मामीकडं उत्तर रेडी असतं. मामी म्हणते की त्यांचं कपाट उघडलं होतं कारण ईश्वरीला थंडी वाजत होती, ती कुडकुडत होती, त्यामुळे एक्स्ट्रा पांघरून सापडतंय का ते बघायला कपाट उघडलं होतं. आता बघा प्रेक्षकांनो, मी एक सजेस्ट करते तुम्हाला की आता यांच्या कपाटामध्ये आपल्याला सरळ सरळ कपडे दिसत आहे, की हिला पांघरून काय एवढी छोटी गोष्ट आहेत का तिला ती दिसणार नाहीत? असो, पण हे मामांच्या लक्षात येईलच नंतर. आणि बघा आजी म्हणतात ठीक आहे ठीक आहे, बरंच केलंस तू. वल्लरी मामी म्हणते मग इकडे मामांना बघा, मी म्हटले ना शंकाच असते. आणि ते म्हणतात की तू आणि ईश्वरीची काळजी. इकडे मामा म्हणतात की आई जरा चिमटा काढ ग मला. तेवढ्यात आजी म्हणतात अरे गप रे, उगाच नुसती चेष्टा. वल्लरी मामी म्हणते की काय हो, तुमचा प्रॉब्लेम काय आहे? काळजी केली तरी प्रॉब्लेम आणि काळजी नाही केली तरीही प्रॉब्लेम. आणि बघा प्रेक्षकांनो, वल्लरी लगेच जोरात दार लावते आणि त्या आवाजाने ईश्वरीला जागसुद्धा येते. आणि मामा म्हणतात की मला तुझा ना नेहमीच अभिमान वाटतो, तू सार्थ वगैरे. तेवढ्यात मामी म्हणतात की जाऊ द्या राहू द्या राहू द्या, ते तुमच्याकडेच राहू द्या. आणि तरी बघा प्रेक्षकांनो, यांनी चहा आणलेला असेल, आता तो गार झाला नसेल का बरं चहा? असो, त्यांचा चहा गार होत नसतो. आता अर्णव पुढे येतो आणि ईश्वरीला म्हणतो की चहा. आणि बघा इकडे मामा वल्लरीकडे बघतच असतात, त्यांना डाऊटच असतो की वल्लरी कशासाठी अर्णवच्या रूममध्ये आलेली होती आणि तेही कपाटामध्ये असं काय शोधत होती हे त्यांच्या मनात असतंच. अर्णव म्हणतो की चाय, स्पेशल अद्रकवाली इंदोरी चाय. इकडे मामा म्हणतात की दस्तूर अर्णव राजशिर्केंनी स्वतःच्या हाते तुमच्यासाठी केला आहे हा इंदोरी चहा. मामा म्हणतात की पिऊन पहा. ईश्वरी म्हणते की तुम्ही चहा. तेवढ्यात अर्णव म्हणतो की मला सांग कसं झालं आहे ते. आणि बघा ईश्वरी चहा पिऊन बघते आणि म्हणते की बढिया. अर्णव म्हणतो की बढिया ना. आणि बघा इकडे मामांची चेष्टा, ते म्हणतात अर्णवला तर मग तूच करायचा चहा. आणि बघा इकडे मामांची चेष्टा किंवा मामांचे जोक्स काही संपतच नसतात प्रेक्षकांनो, प्रत्येक याच्या मागं ते हसवत असतात. बघा आता इथे पण ते मूड फ्रेश करण्याचा प्रयत्न करत असतात. आता बघा इकडे अर्णव लगेच त्यांना म्हणतो की मामा, पण तोही गंमतमध्येच म्हणत असतो. इकडे आजी म्हणतात की अगं ईश्वरी, अंजली तुला बरं वाटावं म्हणून देवळात गेली साकडं घालायला. आजी म्हणतात की काही काळजी करू नकोस, अगदी पटापट बरी होशील. आणि बघा प्रेक्षकांनो इकडे आता तो गुंडांच्या मागोमागच जातो आणि ते गुंड खूप लांब येऊन उभे असतात. आणि राकेश त्यांना म्हणतो काय रे किती पळवलं. आणि ते गुंड मोजत असतात की ते किती जड आहे ते, असं बघत असतात हातात झेलून. आणि राजेश त्या गुंडांच्या झिपऱ्या जोडतो आणि म्हणतो की काय रे तुम्हाला सांगितलं होतं ना खोटी लात मारायची म्हणून, तू खरंच लात मारली माझ्या पोटात. आणि तो गुंड म्हणतो की सॉरी साहेब सॉरी, ते जोशमध्ये झालं. आता राजेश त्यांचं केस सोडतो आणि म्हणतो की जोशमध्ये. राजेश बघा रुमाल काढतो आणि म्हणतो की चला दागिने आणा. आता ते गुंड सगळे दागिने त्या राजेशच्या रुमालामध्ये टाकून देतात. आणि बघा ते राजेश त्या दागिन्यांकडे बघतो आणि मनोमन असं स्माईल करतो. आणि ते गुंड म्हणतात की साहेब आमचे पैसे. आणि बघा राजेश त्यांच्या हातावर पैसे टेकवतो आणि म्हणतो की चला फुटा. आता बघा ते गुंड निघून गेल्यावर हा राजेश ते दागिने बघतो आणि म्हणतो की चला कमीत कमी 2-3 लाखाची तरी सोय झाली. आणि हा राजेश ते दागिने व्यवस्थित पॅक करता करता म्हणतो की डोकं असावं तर ह्या राजेश सारखं. आणि बघा प्रेक्षकांनो आता इकडे आजी वल्लरी मामीला कसं पेचात पाडतात ते आणि म्हणतात की वल्लरी हे मीठ पुड्या घे आणि ईश्वरीची दृष्ट काढ. तेवढ्यात मामी म्हणतात की मी, तर वल्लरी म्हणते की मी दृष्ट काढू. आजी म्हणतात की हो तुलाच सांगतेय. आणि बघा इकडे ही वल्लरी मामी कशी रागाने तिची दृष्ट काढत असते आणि मनोमन म्हणते की ज्या बाईची तुला सगळ्यात जास्त दृष्ट लागणार आहे तिलाच दृष्ट काढायला सांगते ही ओल्ड लेडी. आणि आजी म्हणतात की चला आता ह्या मीठ मोऱ्या जाळून टाकू. आणि बघा आजी ते मीठ मोऱ्या घेऊन निघून जातात. मामी म्हणतात की मामांना चला. आता मामा बघा जाता जाता ईश्वरीला म्हणतात की आराम कर. आणि ईश्वरी म्हणते की हो. आणि बघा इकडे अर्णव म्हणतो की मी सिंदूर हा चहा घे आणि पटकन हे टॅबलेट घेऊन टाक हं. आणि बघा इकडे ईश्वरी तो चहा बाजूला ठेवते आणि अर्णवला म्हणते की सर मी गोळी घेते पटकन, पण मला आधी आईकडे जायचं आहे. आता बघा अर्णव किती चिडतो तिच्यावर आणि म्हणतो की मिस इंदोर काय चाललंय तुझं, तुला बरं नाहीये आणि तुला आईकडे जायचंय, काय चाललंय? ईश्वरी म्हणते की सर मला बरं वाटतंय आता आणि आईकडे गेल्यावर आणखीनच बरं वाटेल. आणि ईश्वरी म्हणते की सर मी रिक्षाने जाईल ना आईकडे. अर्णव म्हणतो की काय हट्टीपणा चाललाय तुझा मिस इंदोर. ईश्वरी म्हणते की सर मी करते हट्टीपणा पण मला खरंच आईकडे जायचंय. अर्णव म्हणतो की हे बघ तुला बरं वाटलं ना की मी तुला स्वतः आईकडे घेऊन जाईल.
That's fine, okay. आणि बघा इकडे ईश्वरीसुद्धा ऐकत नाही, हट्टालाच धरलेली असते. ती म्हणते की नाही सर, तुम्ही नाही आलात तरी चालेल, मी जाईल ना एकटी. अर्णव तिला म्हणतो की Miss Indore, are you out of your mind? हां, काय चाललंय तुझं, काय एवढा हट्टीपणा करतेस? आणि अर्णव म्हणतो की हट्टीपणाचा आवड दिला पाहिजे तुला, एक तर बरं नाही आहे, विकनेससुद्धा आलेला आहे तुला आणि तुझा हट्ट चाललाय की तुला आईकडे जायचं आहे. आणि बघा ईश्वरी पण काही ऐकत नाही. ती म्हणते की सर तुम्हाला सांगते ना, मला बरं वाटतंय, मला आईकडे जायचंय. अर्णव म्हणतो की ऐकणार नाहीयेस ना तू? अर्णव म्हणतो की जाऊयात आपण, मी घेऊन जाईल तुला. अर्णव म्हणतो की ही गोळी घे आधी. आणि बघा ईश्वरीच्या हातावर गोळी टेकवतो. आणि बघा अर्णव म्हणतो की मी देतो सोडून. आणि बघा प्रेक्षकांनो, आता इकडे सुप्रियाताई कुठे चालल्या आहेत माहीत नाही. आता बघूया ते कुठे चाललंय ते कळेलच आपल्याला. आता बघा सुप्रियाताई नमूला म्हणतात की सुप्रिया, बाबांची कानटोपी आणि मोठं स्वेटर ठेवलंयत ना तू? नमू म्हणते की हो. आणि सुप्रियाताई म्हणतात की खूप थंडी आहे तिकडे. नमू म्हणते की हो आई, ठेवलंय सगळं, तू अजिबात काळजी करू नको. आणि बघा प्रेक्षकांनो, यांना तर पुण्याला जायची तयारी चालली. आणि इकडे बघा अर्णव ईश्वरीला घेऊन येतोच. ईश्वरी दारातूनच आईला हाक मारते, आई. आणि बघा आईला खूप आनंद होतो. आई म्हणते की ईशू तू? आणि बघा ईश्वरी आल्या आल्या आईच्या गळ्यात पडते. आणि आई म्हणते की अगं ईशू, बरं नाहीये ना तुला? आणि नमू आज येणारच होती तुला भेटायला, का घराबाहेर पडलीस? हा? अर्णव म्हणतो की काकू, मी तिला तेच सांगितलं, बरं नाहीये तर आराम कर. आणि अर्णव म्हणतो की ती किती हट्टी आहे तर तुम्हाला पण माहिती आहे ना, ऐकतच नव्हती. आपला जप चालला की आईकडे जायचं, आईकडे जायचं, आईकडे जायचं. आणि सुप्रियाताई म्हणतात की बरं बसा आधी तुम्ही तर बसा. आणि बघा हे दोघे बी सोफ्यावर बसतात. आणि सुप्रियाताई म्हणतात की त्याचं काय आहे ना, बरं नाही आहे ना तिला, म्हणून तिला मला भेटावंसं वाटत असेल. आणि सुप्रियाताई म्हणतात की नमू पाणी आण बरं यांना. आणि नमू म्हणते की हो आणते. आणि ईश्वरी म्हणते की आई ही बॅग कसली भरताय? तेवढ्यात सुप्रियाताई म्हणतात की अगं तुला सांगायचं राहूनच गेलं. त्या म्हणतात की पुण्याचे एक डॉक्टर आहेत स्पेशालिस्ट, त्यांची अपॉइंटमेंट मिळाली आहे बाबांसाठी. आणि बघा इकडे ईश्वरी अर्णवला पाणी देते. तेव्हा मी आणि बाबा उद्या पुण्याला चाललो आहे. आणि बघा इकडे ईश्वरी अर्णवकडे बघते आणि आईला म्हणते की उद्या सकाळी लगेच? सुप्रियाताई म्हणतात की हो अगं, म्हणजे येऊ आम्ही तसं 2-3 दिवसात. आणि सुप्रियाताई म्हणतात की तुम्ही बसा, मी चहा करते आणि काहीतरी खायला पण बनवते. हां, तेवढ्यात ईश्वरी म्हणते की मी पण येते मदतीला. सुप्रियाताई म्हणतात की अगं, अर्णव म्हणतो की मिस इंदोर ॲटलिस्ट इथे तरी आराम कर. हं. अर्णव म्हणतो की काकू मी तुम्हाला मदत करतो, चला. आणि इकडे सुप्रियाताई म्हणतात की अहो तुम्ही जावयाची मदत? अर्णव म्हणतो की मग काय झालं, मी तुमचा जावई नाहीये तर तुमचा मुलगा पण आहे. आणि इकडे सुप्रियाताई याच्यावर हसतात. अर्णव म्हणतो की चला. आता बघा इकडे ईश्वरी अर्णवला कसे उलटसुलट प्रश्न विचारत असते. ती म्हणते की तुम्ही संध्याकाळपर्यंत थांबणार आहात का? आणि ईश्वरी म्हणते की नाही, म्हणजे तुम्ही मला परत संध्याकाळी न्यायला आला तरी चालेल. अर्णव म्हणतो की ऑफकोर्स इथेच थांबणार आहेत मी. आणि बघा इकडे सुप्रियाताई म्हणतात की अगं ईशू, हा काय प्रश्न झाला, त्यांना थांबायचं असेल तर थांबू देत ना. त्या म्हणतात की अगं तू त्यांच्यासोबत आली आहेस ना, मग त्यांच्यासोबतच जाशील ना.
आणि बघा ईश्वरी म्हणते की नाही अगं, त्यांना कामं असतील ना म्हणून विचारलं. तेवढ्यात अर्णव म्हणतो की मिस इंदोर, अर्णव म्हणतो की मिस इंदोर मला माझं काम ऑनलाईन पण करता येतं. अर्णव म्हणतो की पण मी तुला सोडून कुठे जाणार नाही आहेत, कळलं. आणि इकडे अर्णव म्हणतो की चला काकू मी तुम्हाला मदत करतो. तेवढ्यात ईश्वरी म्हणते की नाही अहो, आईला नाही आहे तुमची गरज, आई एकटीच म्हणजे करेल, तिला नाही आहे कोणाची गरज. तेवढ्यात सुप्रियाताई म्हणतात की हां. आणि अर्णव म्हणतो की काय? अर्णव म्हणतो तू मदत करत होतीस तेव्हा गरज होती आणि आता मी म्हणतोय तर तू म्हणते की गरज नाही आहे, असं कसं? तेवढ्यात नमू म्हणते की कसं आहे ना जिजू, तिचं असं म्हणणं आहे की तुम्ही मदत नका करू. आणि नमू म्हणते की तुम्ही मदत करायला तिकडे जाणार आणि ती तेवढंही लांब नाही राहू शकत तुमच्याशिवाय. आणि बघा प्रेक्षकांनो, ह्या वेगळ्या अर्थाने म्हणतायत पण ईश्वरीच्या मनात काय चाललंय हे तर आपल्यालाच माहीत आहे, हो की नाही? असो, आता बघा त्या जरी म्हटल्या आहे तरी ईश्वरीच्या मनात जे चाललं आहे ते कोणीच ओळखू नाही शकत. आणि ह्या दोघीसुद्धा चिडवतात, पण अर्णवच्या हे लक्षात येतं की ईश्वरीच्या मनात नक्की काहीतरी वेगळंच चालू आहे, पण तो प्रेक्षकांना सांगत नाही किंवा दाखवतही नाही. आणि सुप्रियाताई म्हणतात की बरं तुम्ही सगळेच बसा, मी पटकन चहा टाकते, बसा. आणि इकडे <laughs> नमू म्हणते की मी तोवर बॅग भरते. आणि बघा इकडे अर्णव म्हणतो की नम्रता मी हेल्प करतो. नमू म्हणते की हो. आणि इकडे आता सुप्रियाताई चहा टाकण्यासाठी किचनमध्ये निघून गेलेल्या असतात. आणि इकडे ईश्वरी म्हणते की मला काहीही करून आईसोबत या बाबतीत बोलायलाच हवं, 2 दिवस नाही मी वाट बघू शकत. आणि बघा प्रेक्षकांना, इकडे ईश्वरी किचनमध्ये आलेली असते आणि आईला म्हणते की आई मला बोलायचं आहे तुझ्याशी. सुप्रियाताई म्हणतात की अगं बोल ना मग, पटकन बोल. आणि ईश्वरी म्हणते की आई अगं, तेवढ्यात सुप्रियाताई म्हणतात की अगं ईशू रागवली नाही आहेस ना माझ्यावर? सुप्रियाताई म्हणतात की अगं हे बाबांचं हे असं आहे ना, त्याच्यातून मला वेळच मिळत नाही अगं. त्या म्हणतात की म्हणजे तुला ताप आल्याचं कळलं मला, फोन करणं शक्य नाही झालं अगं. तेवढ्यात ईशू म्हणते की आई अगं प्लीज हे सगळं जाऊ दे, तू जरा माझं ऐकून घे ना. सुप्रियाताई म्हणतात की बोल बाई बोल, ऐकते मी बोल. ईश्वरी बोलते की आई तुझा आणि अर्णव सरांचा, तेवढा तिथे अर्णव येतो आणि म्हणतो की काकू बघितलंस ना, तिला सांग आराम कर तिथे आणि तुमच्या मागे मागे इथे निघून आली. तेवढ्या सुप्रियाताई म्हणतात की इशू बरोबर बोलतायत ते, अगं इथे ओट्यापाशी उभं राहायची काय गरज आहे, जा बरं तुम्ही दोघेही बाहेर जा, मी चहा घेऊन येते. आणि बघा इकडे अर्णव तिच्या बाबतीत काळजी घेत असतो, पण ईश्वरी इथे चिडते आणि म्हणते की सर काय अहो माझ्या मागे मागे मी काय माझ्या आईशी 2 मिनिटं सुद्धा बोलू शकत नाही का? आणि बघा आई म्हणते की इशू काय ही भाषा नवऱ्याशी बोलायची. आणि सुप्रियाताई म्हणतात की अगं त्यांना काळजी आहे, यात काय चुकीचं आहे. आणि अर्णव पण बघा त्याला पण वाईट वाटलेलं असतं, तो म्हणतो की अगं मी तुला आईशी बोलू नको असं नाही म्हटलंय. आणि इकडे ईश्वरी म्हणते की तुम्ही एक काम करा, तुम्ही वरांड्यात जाऊन बसा, मी आईशी बोलून येते. आणि अर्णव म्हणतो की असं काय सिक्रेट. आता बघा अर्णव म्हणतो की असं काही आहे का जे मला कळलं नाही पाहिजे. तेवढा सुप्रियाताई म्हणतात की नाही अहो, असं लपवण्यासारखं काही नाहीये, इचं काय आहे, उगीच भलतंच. आणि बघा इकडे सुप्रियाताई म्हणतात की इशू तुम्ही दोघेही जा बाहेर, मी आले चहा घेऊन. आणि बघा अर्णव तिच्या मागे मागेच असतो आणि म्हणतो की चल.
चल आराम कर. आणि अर्णव तिला आता डायनिंग टेबलवर बसवतो आणि बस इथे म्हणतो की आणि आराम कर इथे. आता अर्णव म्हणतो की मी सिंदूर तू म्हणालीस म्हणून तुला मी इथे घेऊन आलो, आता माझं ऐकायचं कळलं का? आणि इकडे नमो पण येते आणि म्हणते की बरोबर बोलताय जिजू, काय ग का त्रास देतेस त्यांना? आणि अर्णव म्हणतो की नम्रता तुला माहित नाही किती किती त्रास देतेस ते. आणि तेवढ्यात अर्णव काही बोलणार तेवढ्यात त्याला फोन येतो आणि बघा तो शिर्क्यांचाच फोन असतो. तो म्हणतो की बोला शिर्के. नाही नाही आजच्या सगळ्या मिटिंगी कॅन्सल करा. आणि अर्णव म्हणतोय की मी बिझी आहे थोडा, कळतो तुम्हाला फोन. ईश्वरी म्हणते की सर अहो करा ना तुम्ही तुमचं काम, मला एवढं काही झालेलं नाहीये. सर तुम्ही प्लीज ऑफिसला जा, नमूताई आणि आई आहे ना माझी काळजी घ्यायला. आणि इकडे सुप्रिया ताई पण म्हणतात की अर्णव तुमची कामं असतील तर काही संकोच करू नका. ईश्वरी म्हणते की हां. आणि नमू पण म्हणते की हो जिजू आम्ही आहोत इथे. अर्णव म्हणतो की तुम्ही आहात. आणि ईश्वरी म्हणते की जा तुम्ही. बघा हिला अर्णवला इथून पाठवायचं असतं हे त्याच्याही लक्षात येतं आणि नमूच्याही लक्षात येतं आणि आईच्या पण लक्षात येतं की तिला अर्णव इथे नको आहेत म्हणून. अर्णव म्हणतो की ही थोडी आज वियर्ड वागते असं वागत नाही वाटत नाही का तुम्हाला? आणि इकडे ईश्वरी म्हणते की म्हणजे? अर्णव म्हणतो मग तुम्हाला अवॉइड का करतेस, म्हणजे मी तुला इथं नको आहे असं का वाटतं आहे? आणि ईश्वरी म्हणते की नाही असं काही नाही. तेवढ्यात नमू म्हणते की जिजू एकदम एकदम करेक्ट बोलतायत हां, मी पण हे नोटीस केलं. आणि अर्णव म्हणतो की सी. अर्णव म्हणतो की okay okay now I got it. तुला या दोघींसमोर <coughs> दादागिरी करायची असेल, मोठ्या मोठ्याने बडबड करायची असेल आणि मी असल्यावर तुला हे करता येणार नाही म्हणून तुला मी इथे नको आहे, ओके. आणि बघा प्रेक्षकांनो इकडे आता ईश्वरीला बळजबरी त्याचं म्हणणं मानूनच घ्यावं लागते. नमू पण हसते आणि सुप्रिया ताई पण म्हणतात आणि त्या म्हणतात की हे मात्र तुम्ही अगदी बरोबर बोललात अर्णव. आणि अर्णव म्हणतो की घे चहा घे, बरं वाटेल. आणि बघा इकडे अर्णव म्हणतो की काकू हे घ्या पैसे. तेवढंच सुप्रियाताई म्हणतात की अहो पैसे कशासाठी? आणि अर्णव म्हणतो की काकू तुम्ही उद्या काकांना घेऊन स्पेशालिस्टकडे जात आहेत ना, तर थोडे पैसे लागतील तर ठेवा. इकडे सुप्रियाताई म्हणतात की नाही हो अर्णव, आधीच तुम्ही खूप काही केलंय आमच्यासाठी, आता आता आणखीन हे नको, प्लीज प्लीज. आणि अर्णव त्यांना म्हणतो की मी आपल्या माणसांसाठीच करतोय ना हं, आणि मी तुमचा मुलगा आहेत की नाही, तसंही माझा तुमच्या मिठाईच्या दुकानावर माझा डोळा आहे, घ्या घ्या. बघा इकडे अर्णव मुद्दाम बोललेला असतो आणि सगळेजण हसतात. आणि अर्णव म्हणतो की प्लीज ठेवा. तेवढ्या सुप्रियाताई म्हणतात की बर. आणि अर्णव म्हणतो की काका झोपलेत का, मी भेटलो असतो त्यांना. सुप्रियाताई म्हणतात की हो आरामच करतायत, चला ना मी घेऊन जाते तुम्हाला. आणि बघा सुप्रियाताई त्यांना घेऊन जाता. इकडे नमो म्हणते की इशू काय झालंय, नक्की काहीतरी बिनसलं आहे, सांग बरं पटकिनी. इकडे इशू म्हणते नाही अगं काही नाही, तापामुळे अजून थोडी थकान आहे. नमो म्हणते की पी चहा पी, नाही म्हणजे तर चहामुळे थकान निघून जाईल. आणि बघा इकडे नमो म्हणते की आलेच. आणि ईश्वरी म्हणते की सर तुम्ही इथे आई असेपर्यंत मी काहीच बोलू शकणार नाही आईशी, हे कसं सांगू मी तुम्हाला. ईश्वरी म्हणते की सत्य कळेपर्यंत माझं मन शांत होणार नाहीये. आणि बघा इकडे ही अंजली बिचारी काळजीत असते आणि म्हणते की कुठे राहिले हे, त्या गुंडांनी तर काहीतरी केलं नसेल ना यांना. तेवढ्यात राजेश येतो आणि म्हणतो, अंजली म्हणते की अहो तुम्ही ठीक आहात ना, त्या गुंडांनी तर काही केलं नाहीत ना. आणि हा राजेश म्हणतो की नाही अंजली मी ठीक आहेत गो, पण ते गुंड गेलेत गो पळून, मी नाही पकडू शकत गो त्यांना. आणि हा अंजली म्हणते की तुम्ही ठीक आहात ना, तेवढंच बाकी पाहिजे आहेत मला, बाकी काही नाही. आणि हा राजेश म्हणतो की अगं त्यासाठी तुझे एवढे दागिने गेलेत ना महागातले. अंजली म्हणते की ते काही नाही, आपण व्यवस्थित पोलीस कंप्लेंट करू. आणि हा राजेश म्हणतो की मी तुला आधी घरी सोडतो आणि जाऊन येतो, पोलीस कंप्लेंट करतो. आणि बघा आता इकडे हा खिशातनं चावी काढायला जातो तर त्याच्या हातातनं तो रुमालही बाहेर पडतो, पण अंजलीचं काही एवढं लक्ष जात नाही आणि तो पटकन तो रुमाल त्याच्यात दागिने असतात तो खिशात घालतो. आणि बघा इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघेही घरी आलेले असतात. ईश्वरीला कळतच नसतं की आपण घरी पोहोचलो आहे ते. ती मनोमन म्हणते की आईशी आजही बोलता नाही आलं, आता ती 2 दिवस पुण्याला चालली तर नाहीच बोलता येणार, काय करू, कसं समजून घेऊ की नेमकी काय घडलं होतं त्यावेळी. आणि बघा इकडे ईश्वरी विचारच करत असती. अर्णव उतरतो पण त्याला कळतं की ईश्वरी कसला तरी विचारत आहे आणि तो तिच्यासमोर चुटकी वाजवतो आणि म्हणतो की मिस इंदोर आलो आपण घरी. आणि अर्णव म्हणतो की घरातून निघाल्यापासून मिस इंदोर खूप शांत आहे तू, असं वाटतंय की तू तू तूच नाहीच आहे. मिस इंदोर काय झालंय? आणि बघा प्रेक्षकांनो आता इथे मालिकेचा एपिसोड संपतो. आता ईश्वरी अर्णव.